नमस्कार मंडळी, तर दुपारचे अडीच वाजले, डोक्यावरती कडकडीत ऊन पडले आणि आता मी चाललोय शॉपिंगला.
सबस्क्रायबर
सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आणि कुठे चाललोय माधुरी आता आपण?
दादर.
दादरला चाललोय आम्ही आता. दुपारची वेळ आहे, भर उन्हात अडीच वाजलेत आता.
तडपत्या उन्हात चाललोय.
तडकत्या उन्हात चाललोय. बघा ऊन किती आहे, मजबूत वाला ऊन आहे. रिक्षाची वाट बघतोय आता स्टेशनला, खांदेश्वर टू दादर.
मग काय, लगेचच रिक्षा आली, रिक्षामध्ये बसलो, खांदेश्वर स्टेशनला पोहोचलो. तिकडून आम्ही काढली तिकीट आणि आता स्टेशनला पोहोचतोय तोपर्यंत आमची ट्रेन आलेली आहे. वाशीचा ब्रिज क्रॉस झाला पण नव्हता तोपर्यंत बायकोला लागली झोप.
A few hours later.
आणि थोड्या वेळातच आम्ही पोहोचलो आहे दादर. आणि इकडे बघा, दादरला उतरल्यानंतर आता आम्ही वाट बघतोय आमच्या ताईची, घाटकोपरची ताई येणार आहे. सो त्याच्या आधी आम्ही पोहोचलो कैलाश मंदिर लस्सी प्यायला. भरपूर भूक लागलेली, त्यामुळे माधुरीला बोललो एक वडापाव आणि तिने घेतला समोसा पाव. मस्त खाऊन आता आम्ही जाणार आहोत शॉपिंग करायला. आणि नंतर एवढ्या गर्दीत आम्हाला ताई दिसली आणि तिला भेटल्यानंतर पहिल्यांदा ती बोलली पहिला पोटोबा, त्याच्यानंतर शॉपिंग बा. म्हणून आम्ही पुन्हा एकदा कैलास मंदिर लस्सीची लस्सी प्यायला आलो आणि लस्सी प्यायल्यानंतर फायनली शॉपिंगला सुरुवात झाली.
Many hours later.
साडेपाच वाजलेत आणि एकही ड्रेस किंवा काय वस्तू या दोघींनी घेतल्यात, काहीच नाही घेतलं.
खाल्लं.
चेहरे बघा हे
बाबा आवडलंच नाही आम्हाला काय.
दोन तीन तास फिरतायत.
येऊच नका तुम्ही दादरला.
<laughs>
आम्ही येऊन पस्तावलोय.
काहीच नाही. हा काय डबल टिब्बल प्राइस.
काहीच नाही आणि ओव्हर प्राईज आहेत, ओव्हर प्राईज आहेत दिवाळीमुळे ॲक्च्युली. मी थांबलोय पाणीपुरी खायला इकडे,
खायचीच कामं करायला आलो, खायची कामं करायला आलो.
फक्त खायचे खातोय आम्ही.
काहीच घेतलं नाही बाबा. आखा दिवस गेला, आराम पण नाही, घर साफ पण नाही आणि काहीच नाही.
बघा बघा पाणीपुरी खाण्यासाठी किती धडपड करते ही.
आणि फायनली पाणीपुरी खाऊन आता आम्ही लागलो आमच्या मार्गाला, म्हणजे पनवेलच्या दिशेने.
साडेसात वाजलेत.
चला तर मंडळी, हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.